मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अरविंद आता सार्थकला म्हणतात की सार्थक, अरे चल, मला तुला काहीतरी महत्त्वाचं सांगायचं आहे. त्यावरती सार्थक म्हणतो, बाबा अजून थोडा वेळ मी इथे आहे, तुम्ही नंतर सांगा की आता महत्त्वाचं काम आहे जरा मला. अरविंद ऐकायला तयारच नसतात. तेव्हा आता केदार त्यांची धडपड पाहतो आणि खूपच घाबरतो. शलाका त्याला जरा बाजूला घेऊन जाते आणि म्हणते, केदार अरे आता वाट लागणार आहे तुझी बघ. तेव्हा केदार म्हणतो, माझी एकट्याची काय, तुझी पण वाट लागणार आहे, तू बघतच राहा आता. तर इथे काय करावं आणि काय नाही आता सुचतच नाहीये असं म्हणून तो आता अरविंदकडे पाहत राहतो. अरविंद आता सार्थकला म्हणतो, चल रूममध्ये पटकन, असं म्हणून आता तो रूममध्ये सार्थकला घेऊन जातो आणि दार बंद करतो. दुसरीकडे अण्णांना खूप टेन्शन आलेलं असतं की आता आत्या ही सार्थकच्या घरी गेली आहे, तिथे वृंदा आणि तिचा आमनासामना झाला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. त्यावरती लीना म्हणते, हो ना अण्णा, अहो जर त्या वृंदा मॅडम घालून पाडून बोलल्या काही तर मग काय होणार, आत्याही गप्प नाही बसणार, आपण काय करायचं यामध्ये. त्यावरती मनोजला खूपच आनंद होतो. मालती म्हणते, मला त्याच गोष्टीची सर्वात जास्त भीती आहे. तर मनोज म्हणतो, पेट्रोलजवळ आग गेल्यानंतर जसा भडका उडतो ना तसा आता त्या घरामध्ये भडका उडणार आहे. सर्वजण त्याच्यावर आता ओरडू लागतात. त्यावरती अण्णा म्हणतात की मनोज तू जरा गप्प बसतोस का, काय बोलतोस काय वागतोस याचं जरा ताळतंत्र ठेवत जा. आता त्यानंतर ते आनंदीला म्हणतात, तू त्यांच्याबरोबर जायला हवं होतं. आनंदी म्हणते, अहो मी जाणारच होते, पण सार्थक सर गुपचूप कधी घेऊन गेले आत्याला मला माहीतच नाही. त्यावरती मनोज म्हणतो, अगं आनंदी जाऊ देत त्यांना तिकडे, कारण आता आत्याला समजेल तिथली माणसं काय लायकीचे आहेत म्हणून. सर्वजण पुन्हा एकदा मनोजवर ओरडतात. आनंदी मागचा पुढचा विचार न करता आता लगेच घरी जायला निघते. तेव्हा अण्णा देखील तिच्या पाठोपाठ आता जाऊ लागतात. दुसरीकडे आता हे कोण आहेत असं आत्या आता शलाका केदारला विचारते. त्यावरती आता वृंदा म्हणते, माझे जावई आणि माझी लेक आहे. तेव्हा आत्या निरखून त्या दोघांकडे पाहत विचारते, हे याच घरात राहतात वाटतं. तेव्हा वृंदा म्हणते, हो अशा आमच्या खूपच प्रॉपर्टी आहेत, पण आम्ही सर्वजण इथे एकत्र घरात राहतो. तेव्हा म्हणजे हे घर जावईच म्हणायचे ना असं आता आत्या म्हणते. आणि तुमच्या मुलाला कसं घर जावई म्हणून तिकडे पाठवलंय आणि आता हे इथे राहत आहेत, मला तसं म्हणायचं आहे. ती सुद्धा आता रागातच म्हणते की अहो तुम्हाला नक्की म्हणायचं आहे काय, माझ्या लेकाला मी तिकडे पाठवलंच नाही, तुमची मुलगी आहे ना आनंदी, ती तिकडे घेऊन गेली आहे त्याला. आत्या म्हणते, तुमच्याकडे रीतभात आहे की नाही? अहो मांडव परतणीसाठी तिकडे जायचं असतं माहेरी, तुम्ही तर तिला पाठवलंच नाही. अहो तुम्हाला जर चालीरीती माहीतच नव्हत्या तर आमच्यासारख्या जरा मोठ्या माणसांकडून शिकून घ्यायच्या. त्यावरती सुद्धा म्हणते की तुमच्याकडून चालीरीती शिकून घेण्याची गरजच नाही आम्हाला, मुळात तुमची ती मुलगी आहे ना तीच या घरात नको आहे आम्हाला आणि ती मान्यसुद्धा नाही आहे. अहो माझ्या मुलाशी तिने जबरदस्तीने लग्न केले, तेही माझी परवानगी नसताना, असं आता सुद्धा रागातच म्हणते. त्यावरती वृंदा देखील उठते आणि म्हणते की हो तुमच्या मुलीने आमच्या मुलाशी खरंच जबरदस्तीने लग्न केलंय. आत्या म्हणते, पण आता लग्न झालंय ना, पुढे काय बोलता मग? त्यावरती ते दोघी लग्न करेपर्यंत तुम्ही काय नुसते अक्षदा टाकत होतात का, असं आत्या म्हणते. तेव्हा तुम्ही वाकड्यात शिरू नका असं वृंदा म्हणते. त्यावरती माझ्या मुलीवर आरोप केलेला मी अजिबात सहन करणार नाही असं आत्या स्पष्टपणे म्हणते आणि पुढे सांगते, एवढंच जर तुम्हाला लग्न हे मान्य नव्हतं तर बघत बसायचं नाही, तुम्ही ते लग्न तेव्हा रोखायचं होतं. तेव्हा आता वृंदा आणि आत्यामध्ये खूपच भांडणं होतात, खूप वाद होतात. तेव्हा आत्या म्हणते, आमची आनंदी पण गुणी मुलगी आहे, तुमच्या मुलाने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि तिच्या भांगेमध्ये कुंकू भरलं, मला सर्व काही माहीत आहे. वृंदा म्हणते, मला माहिती आहे ना, तुम्ही हेच पाहायला आला होतात की तुमच्या मुलीने किती श्रीमंत सासर पटवलं आहे, आता खात्री पटली ना, मग आता लागल्या तुम्ही भांडायला आमच्याबरोबर. त्यावरती आता दोघींमध्ये खूपच वाद होऊ लागतात. दोघींची भांडणं सुरू असताना केदार तेथून निसटतो, तेच अरविंदच्या रूममध्ये जातो. तेव्हा सार्थक आणि अरविंदचं बोलणं आता तो ऐकू लागतो. तेव्हा सार्थक विचारत असतो की बाबा तुम्हाला नक्की काय सांगायचे सांगा ना पटकन मला. ती अरविंद म्हणतात, हो रे, मी लक्षात आणण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा आता तिथे केदार येतो आणि म्हणतो की अरे सार्थक, तू बाहेर जा ना, त्यांची भांडणं चालली आहेत, मी पाहतो बाबांकडे. तेव्हा सार्थक जोरातच त्याच्यावर ओरडतो आणि म्हणतो की तू गप्प बस, बाबा काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतायत ना, मला त्यांचं ऐकावंच लागेल. तेव्हा आता केदारची कोंडी होते. त्यानंतर अरविंद म्हणतात, अरे सार्थक, माझ्या तर काहीच लक्षात नाही, प्लीज मी नंतर सांगू का, पण मी कुठेतरी लिहून ठेवलंय ते. त्यावरती सार्थक आता ठीक आहे असं म्हणतो. दुसरीकडे आजी आणि वृंदाची अजूनही भांडणं सुरूच असतात. तेव्हा वृंदा आता आजींना खूप पाण्यात पाहते आणि कमलाबाईला आवाज देत, तिच्या अंगावरची साडी पहा, ही आमच्या घरची मोलकरीण आहे आणि तुमच्या अंगावरची साडी पहा, या मोलकरणीला साडी आम्ही दिली आहे आणि चांगल्या क्वालिटीची, तुमच्या अंगावरची तर तीही शोभत नाही, असं म्हणून आजीचा ती अपमान करते. त्यावरती आजी आता चांगलाच वृंदाला इंगा दाखवते आणि म्हणते, कपड्यांचं काय घेऊन बसला तो, संस्काराने आणि उच्च विचारांनी आम्ही तुमच्यापेक्षा मोठेच आहोत. आनंदीला सुद्धा त्याच पद्धतीने आम्ही वाढवलं आहे, त्याच संस्कारामध्ये, असं आता आत्या म्हणते. वृंदाची होणारी चिडचिड पाहून आता शलाका म्हणते, आई अगं तू यांच्यामुळे का स्वतःला त्रास करून घेतीये, जरा शांत राहा. त्यावरती मी कशी शांत राहू, मी ऐकून घेणार नाही असं म्हणून आत्यासमोर ती हात जोडते आणि म्हणते, घर पाहून झालं असेल तर निघा. आत्या म्हणते, मी इथे काही राहायला नाही आले आणि तुमची ही भाषा आहे ना ती अहंकाराची भाषा आहे, मोठं घर आणि पोकळ वासा. अहो एका सवासनीला तुम्ही कुंकू न लावता पाठवता, तुमचे संस्कार समजले आम्हाला. तेवढ्यातच सार्थक आणि अरविंद तेथे येतात, आत्याला थांबवतात आणि सुधाला म्हणतात, आत्या ह्या बरोबर बोलतायत, सुधा तू त्यांना कुंकू लाव. सुधाला ऐकणं अरविंदचं भाग पडतं म्हणून ती हो म्हणते. त्यावरती आकांक्षाला लगेच अरविंद कुंकवाचा करंडा आणायला सांगतात. आता आक्षू कुंकवाचा करंडा घेऊन येते, सुधाच्या हातात देते. तर आता सुधा नाईलाजाने आजीला आता कुंकू लावणार असते. तेवढ्यातच वृंदा तिचा हात मागे ओढते आणि म्हणते, अशा ऐरागैऱ्या लोकांना तू कुंकू लावायचं नाही. हे ऐकताच आता आजीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तेवढ्यातच अण्णा आणि आनंदी देखील तेथे येतात. सार्थकला आता वृंदाचा खूप राग येतो. वेळी आता माझी आनंदी सांगत होती तेच बरोबर होतं. असल्या लोकांच्या आनंदी तू घरात पडली आहेस ना, हे तुला कधीही सुखात ठेवणार नाही, असं म्हणून आत्या आनंदीला चल म्हण. पुढे आता आत्या म्हणते, एका खूप मोठ्या मोठ्या गप्पा मारतात ना, मग यांचा मुलगा बाहेर काय काय करतो त्यांना तरी माहीत आहे का? त्यावरती सुधा म्हणते, माझ्या मुलावर खूप चांगले संस्कार आहेत, तो असं काय करतो बाहेर सांगा ना तुम्ही. तेव्हा आता त्यावरती आत्या सर्व सांगणारच ते रेश्माबद्दल. पण आता आनंदी म्हणते, अगं आत्या जरा शांत बस ना, मी तुझ्यासमोर हात जोडते. अण्णा देखील आत्यावर खूपच ओरडू लागतात. आता आत्या ही रागातच तडातडा बाहेर निघालेली असते. सार्थक आत्याला अडवतो आणि म्हणतो, तुमची आनंदी चुकीच्या घरात आलेली नाहीये, याही लोकांचे संस्कार तेच आहे, परंतु काही गैरसमज आहे ते मिटल्यावर आनंदीचा नक्कीच ते स्वीकार करतील आणि आज कुंकू तुम्हाला लागणारच, ते पण लक्ष्मीच्या हातून. तेव्हा तो आता सुधाच्या हातातून कुंकवाचा करंडा घेतो आणि आनंदीच्या हातात ठेवत म्हणतो, आनंदी तुम्ही स्वतः आता आजींना कुंकू लावा. तेव्हा आनंदीचा नाईलाज होतो. आनंदी आता आत्याला कुंकू लावते आणि त्यांचा आशीर्वाद देखील घेते. आता सार्थक हा खूपच रागात वृंदाकडे पाहत असतो. ती गोष्ट तिला समजते. ती म्हणते की माझ्याकडे का रे तू एवढा रागात पाहतोस? त्यावरती सार्थक म्हणतो, कोण काय करू शकतो आणि कोण नाही हे याचा अंदाज मला चांगलाच आहे, त्यामुळे काकू तू बोलूच नको, पण आई तुझ्याकडून माझी ही अपेक्षा नव्हतीच. सार्थक म्हणतो, आता बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे, असं म्हणून तो सर्वांना घेऊन तेथून निघतो. आनंदीचा हात पकडत आता वृंदा तिला मागे खेचते आणि म्हणते, काय झालं का तुझ्या मनासारखं? त्यावरती सुधा म्हणते, हो आनंदी, तू एवढ्या खोट्या मनाची असशील असं मला कधी वाटलंच नव्हतं. अगं सार्थकच्या मनात तू विष पेरलं, तुझ्या आजीला पुढे करून आमच्या विरोधात त्याला उभं केलंस, तुला आनंद झाला असेल ना आता? मी तुला नाही माफ करू शकत कधी. अगं तुझ्या या भोळ्या भाबड्या चेहऱ्यामागे एक कपटीबाई लपलेली आहे आनंदी, असं म्हणून सुधा आता तिला खूप बोलते. तेव्हा आता आनंदी म्हणते, वृंदा काकू तुम्ही काही पण बोलू नका, मी असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा मला काकू म्हणायचं नाही, फक्त तू तुझ्या नवऱ्याला भडकवलं आहेस असं म्हणून आता ही रागातच तिच्याकडे पाहते. तेवढ्यातच सार्थक आनंदीला आवाज देतो. तेव्हा आनंदी आता सार्थकच्या गाडीत जाऊन बसते. तेव्हा वृंदा त्या दोघांकडे पाहत मनातल्या मनात विचार करू लागते, मला तर हेच हवं होतं, सुधा आणि सार्थकमध्ये अजून दरी निर्माण व्हायला हवी. तर दुसरीकडे सार्थक हा घरी आलेला असतो. आत्या एकदम शांत बसलेली असते. सार्थक हा आत्याची सारखी माफी मागतो. तेव्हा आता आत्या म्हणते, तू जरा पुढे येतोस का? त्यावरती मनोज म्हणतो, कसला जावई शोधला आहे तुम्ही अण्णा, आ हा काय क्वालिटी आहे त्याची. त्यावरती आता अण्णा म्हणतात, गप्प बसतोस का रे, तुझ्यापेक्षा तर ते चांगलेच आहेत. तेव्हा मनोजला अजूनच राग येतो सार्थकाने त्याची तुलना केल्यानंतर. मग आता आत्या म्हणते की तू समोर येतोस की नाही रे दाढीवाल्या सार्थक सर, ये समोर जरा. आता सार्थक समोर आल्यानंतर आत्या सनकन त्याच्या कानाखाली मारते. सर्वांना आता खूप मोठा धक्का बसतो, तर मनोजला आनंद होतो. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये आत्या सार्थकला म्हणते, हे सार्थक, हात पुढे कर. मनोज आता म्हणतो की हो आत्या, मी काठी आणतो, चांगलं त्याच्या हातावर छडी दे आणि याला झोडून काढ चांगलं. त्यावेळी सर्वांनाच आता मनोजचा राग येतो. त्यानंतर आत्या त्याच्या हातात 5 रुपयाचा कॉईन ठेवते आणि सार्थकला म्हणते, अरे आज तू खरंच खूप मोठी कामगिरी केली आहेस. तू मला कुंकू लावून दिलं घरच्या लक्ष्मीच्या हातून, त्याचबरोबर सर्वांच्या विरोधात जाऊन माझा मान राखलास, माझ्या आनंदीला तू सपोर्ट केलास. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.